पालिकेकडून अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. खाऊगल्ली परिसरामध्ये आपण आहोत आता आणि अचानक भयानक येऊन इथे अतिक्रमण जे होते ते तोडण्यात आलेले आहे. आपण बघत आहात. खरं तर या गोष्टीच्या दोन पैलू असतात. आपण आधीही बघितलं, आधीही सांगितलं की एका दृष्टीने अतिक्रमण करणे हे सुद्धा चुकीचे आहे आणि एका दृष्टीने जे चालू आहे ते खरंच चांगलं होतं, परंतु यातून भरपूर जणांचं अतिशय नुकसानही होतं आहे. आपण बघितलं आज अचानकपणे इथे अतिक्रमण जे आहे तोडण्यात आलेले आहे, परंतु आधी सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी माघी गणेशोत्सवाच्या पहिले आपण बघितलं होतं की अतिक्रमण हटाव ही जी मोहीम आहे सुरू करण्यात आली होती आणि परत थोडे दिवस जेव्हा आपले गणपती बाप्पा होते तेव्हा ती मोहीम थांबली होती. आता परत ते कुठेतरी सुरू झालेलं आहे. खाऊगल्ली परिसरात आपण आहोत आणि जर आज बघितलं तर लाईव्ह फूड स्टॉल जे होते इथे सगळे जे फूड स्टॉल चालू होते ते सगळे काढून टाकलेत. दोन पैलू जर आपण इथे बघितल्या तर काही जण बोलतात खरंच छान झालं, चांगलं झालं, कारण इथे भरपूर जास्त ट्रॅफिक व्हायची, परंतु ज्यांचं नुकसान झालंय ते बोलतात अतिशय चुकीचं झालं आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. खरं तर बदलापूरमध्ये अतिक्रमण नकोच पाहिजे, परंतु जे अतिक्रमण करतात ते असं का करतात, त्यांना त्या पर्यायी कुठेतरी जागाही उपलब्ध करून दिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आज आपण बघत आहोत की भरपूर जास्त प्रमाणामध्ये पुन्हा एकदा नुकसान झालंय, तरी सुद्धा परत अतिक्रमण हे होतच असते. याच्यावर काय तोडगा निघेल सांगता येत नाहीये. जर आपण खालची परिस्थिती बघितली आता तर इथे सुद्धा परत एकदा पुन्हा तोडण्यात आलेलं आहे आणि अतिक्रमण पुन्हा पुन्हा का होतंय हा प्रश्न खरंच उद्भवतो आहे. अतिक्रमण खरं तर नाही व्हायला पाहिजे, कारण अतिक्रमण झालं परत पालिका येऊन ते तोडणार आणि परत जे इथले दुकानधारक आहे, जे स्टॉल धारक आहे त्यांचं पुन्हा नुकसान होणार. काय बोलाल, अतिक्रमण तर हटाव मोहीम चालू होती, मग परत तुम्ही लोकांनी का स्टॉल लावले आणि परत नुकसान झालेलं आहे?
नाही नाही, मला काय मॅडम म्हणायचं आहे की तुम्ही 2 दिवसापूर्वी अगोदर नोटीस द्यायची की बाबा 2 दिवस तुम्ही हटवा म्हणून, नाही तर आम्ही काहीतरी कारवाई करणार. नोटीस नाही, काय नाही, अचानक आला तोडला नाही. गरीबाचा तोडता आणि श्रीमंताचा हात कसं काय शेडच्या आत?
पैसे घेतले, पैसे घेतले, जीपे केलेत माझ्यासमोर, पैसे घेतलेत आणि हे रिटर्न गेले.
जीपे केले, जीपे.
बोला.
दो बार पैसा दिया है.
दो बार पैसा दिया है तो उसने अंदर रखा, तो हमारा काय के लिए तोड़ा?
मग गरिबांचं कशाला तोडता? त्याचा पण तोडा ना, त्याचा पण.
पैसा चाहिए तो बोलो, हम भी देंगे पैसा उन लोग को. एक मिनट, ये देखो, एक
अहो, तुम्हाला पैसे पाहिजे आमच्याकडे मागायचे, आम्ही दिले असते, सगळ्यांनी पैसे दिले असते.
रोड वालों को थोड़ा थोड़ा बोलना, दुकान वालों को थोड़ा बोलना, निकाल निकाल.
हप्ता बांधला असता सगळ्यांनी, हप्ता.
मॅडम, 55,000 रुपये भाडा आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडा बाहेर लावला. मग हे
50,000चे काउंटर आहे आमचे.
आणि होमगार्ड मारायला येतात गरिबांच्या अंगावर.
अंगावर गळपट धरून मारता, ही कुठली पद्धती?
और उनका एक बंदे का बीएमसी वाले का स्टॉल था, वो उन्होंने अंदर रख दिया और उनके बंदों ने उनको कुछ भी किया नहीं।
हाँ, नहीं किया.
और मैंने कंप्लेंट भी किया साहब को, जो थे मेन उनके, मैंने उनको बोला तुम्हारा काउंटर है तुम्हारे बंदे का, उन्होंने बोला कि कुछ भी नहीं, वॉकआउट कर दिया.
पण दादा, एक साधारण प्रश्न आहे, एक सामान्य नागरिक म्हणून विचारतो, गेल्या काही दिवसांपूर्वी इथलं सगळं तोडण्यात आलं होतं, मग परत तुम्ही स्टॉल लावले तेव्हा तुम्हाला अशी भीती नाही वाटली का परत ते येतील आणि तोडतील असं?
येतील अशी भीती वाटली, पण धंदा काय करणार
मग घर चालणार कसं?
तोडा ना, सगळ्यांचे तोडा ना.
ना?
मग
मॅडम, पोटासाठी काय करणार? आज आमचं पोट आहे, या धंद्यावरती आमचं पोट आहे. आमच्या पोटासाठी म्हणजे आम्ही काय आता उद्या भीक मागायचं का? उद्यापासून आम्ही इथे कटोरा घेऊन बसतो. सीओनला सांगा का तुम्ही आम्हाला त्याच्यात भीक टाकायला, कारण आमचं घर ह्या धंद्यावरच चालतंय. मग तुम्ही आमची काहीतरी अगोदर सोय करा. भले तुम्ही किती दिवस तोडणार ते आम्हाला अगोदर सांगा, मग तेवढे दिवस आम्ही इथं रस्त्यावरती भीक मागतो, असं तुम्ही आम्हाला काहीतरी सांगा.
म्हणजे तुम्हाला पर्यायी जागा उपलब्ध करून द्या किंवा एखादं काहीतरी साधन त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे असं म्हणणं आहे.
हा हा असं दिलं पाहिजे.
असं जर तुमचं तोडायचं मत असेल ना, मोठी एक जागा करा आणि तिथं खाऊ गली बनवा ना, सगळ्यांना जागा द्या, त्यांच्याकडनं भाडं घ्या पाहिजे, पण सगळ्यांचं असं नुकसान नका करू.
खाऊ गली बनवा.
आणि जे पैसे देतात त्यांचं सोडताय तुम्ही, आणि गरिबांचे तोडून तुम्ही पळतात, आणि तुम्हाला बोललं तोडा तर पळताय.
मी काय म्हणतोय, गाडं तोडण्यापेक्षा ते जी धंदा करतात ना त्यासनीच मारून टाका ना, कशाला पाहिजे गाडं बिड?
उनके पहचान वालों को पहले भगा दे रहे हो, अब जो पहचान का नहीं उनको तोड़ दे रहे हो, इसी के लिए तोड़ दे रहे हो.
पण मॅडम, कारवाई ही फक्त गरिबांसाठी आहे का मोठ्या लोकांसाठी पण आहे?
हा
हे पण समजायला
कारण जेवढं पण आता तोडफोड चालू आहे ती फक्त गरिबांची तोडफोड चालू आहे, फक्त रस्त्यावरची तोडफोड चालू आहे. अशी तर अनलिगल ते बदलापूरमध्ये खूप काही आहे. तिथं बस स्टॉपच्या इथे एवढं मोठं मार्केट आहे, परत वैशाली टॉकीजच्या इथे एवढं मोठं मार्केट आहे, मग त्यांच्यावरती काही कारवाई होत नाही का? असे अनधिकृत असे खूप बिल्डिंग आहेत, हॉल आहेत, पण त्याच्यावर काही कारवाई केली जात नाही. फक्त आत्ताच्या टार्गेटला त्यांना फक्त गरीबच दिसत आहेत का?
मी काय म्हणतो मॅडम, करायचं ना तर पूर्ण गलीची करा. निम्म्यात का, निम्मे का सोडले? हे आमच्या गाड्यापर्यंत
कुठपर्यंत केलंय त्यांनी?
आमचं दुकान दुकानाच्या पुढे गेलेच नाही.
केलंय.
त्याच्या पुढे नाही.
तिथने एक गाडा बाहेर आला होता, ते उलटला होता पूर्ण.
जे या परिस्थितीवरती काय बोलावं खरंच अक्षरशः समजत नाहीये. एका दृष्टीने जर बघितलं तर अतिक्रमण चुकीचं आहे, परंतु इथल्या जे स्टॉल धारक आहे त्यांचं म्हणणं आहे की आमचं पोट याच्यावर असतं.
मेरा गाला था, किसको क्या परेशानी था, ऊपर लगाए थे सब चीज ऐसा अपना ही ऊपर नीचे कुछ भी नहीं था।
कुठे होता लावलेला?
हाँ,
कुठे लावलेला होता गाडा?
मुझे तमिल नहीं आता, मुझे ऐसा हिंदी में बात करो तो आए।
तर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते सुद्धा द्या. आपण खाऊ गल्लीत आहे, प्रचंड प्रमाणात इथे गर्दी आहे. अतिक्रमण चुकीचं आहे, परंतु अतिक्रमण जर होत आहे तर त्याला मुळापासून नष्ट करण्यासाठी इथले जे स्टॉल धारक आहे त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी असंच त्यांची मागणी आहे. फक्त भरपूर जास्त नुकसान झालेलं आहे, परंतु जर बघितलं तर त्यांनी पुन्हा का गाडे लावले, पुन्हा का स्टॉल लावले हा प्रश्न येतो. मग आपण त्यांना प्रश्न विचारले तर ते बोलतात की आमचं पोट त्याच्यावर आहे, आमचं जे आधारस्तंभ आहे तोच हा स्टॉल आहे, तर मग आम्ही जायचं कुठे, आम्ही करायचं काय, पर्यायी जागा उपलब्ध करून द्या. इथे जर आपण बघितलं तर इथे सुद्धा आज अक्षरशः काही थोडंफार कौतुकही करावंसं वाटतं आहे, कारण जोपर्यंत ऍक्शन मोड घेतली जाणार नाही तोपर्यंत अतिक्रमण बदलापूरमध्ये वाढतच जाईल. पण नुकसान व्हायला नको यासाठी स्टॉल धारकांनी सुद्धा काळजी घ्यायलाच हवी. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. बहुतेक ह्या साईडला सुद्धा आज पूर्णपणे तोडफोड करण्यात आलेली आहे. आपण बघूया इकडे जाऊन.
इथे पण सगळं तोडलंय ना, पावभाजीचा गाडा वगैरे. ठीक आहे. तर हा या दिशेला पुन्हा एकदा जाऊया आपण खाऊ गल्लीमध्ये. इथे तुम्ही येत असाल भरपूर वेळेला, जे पावभाजीचा गाडा वगैरे होता अक्षरशः तो सुद्धा पूर्णपणे तोडण्यात आलेला आहे. इकडे पण इथे जाऊया आपण आता, इकडे बघूया. तर इथे जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. खरं तर खाऊ गल्ली परिसरामध्ये आपण आहोत आता. एका दृष्टीने बघितलं तर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची तारीफ सुद्धा करण्यात येते आहे, परंतु हाच प्रश्न उद्भवतो आहे की सगळ्यांचाच अतिक्रमण तोडा. अतिक्रमण तोडल्यावरती पुन्हा ते स्टॉल धारक जे आहेत नवीन गाड्या आणतात आणि त्यांना प्रश्न विचारला तर असाच असतो की आमचं त्याच्यावरती घर चालतं, आम्ही करायचं तर काय करायचं. त्यामुळे काय बोलावं खरं सुचत नाहीये. जर आपण ही गाडी बघितली तर हा हातगाडा सुद्धा असाच झालेला आहे. अक्षरशः इथे जागा, खरंच जागाही नसते जाण्या येण्यासाठी, परंतु पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. तिकडे पण आहे. इथे बघितलं आपण तर पावभाजीचा गाडा सुद्धा अक्षरशः संपूर्णपणे तोडण्यात आलेला आहे. जर आपण याची अवस्था बघितली तर हे असंच आहे. पण खरंच हा प्रश्न विचारावा असं वाटतोय की अतिक्रमण पुन्हा पुन्हा का होते आहे, पुन्हा पुन्हा का होतंय अतिक्रमण? आणि आज या टायमाला येऊन अक्षरशः ते गाडे वगैरे तोडण्यात आलेले आहेत. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्की सांगा. जसं की मी सांगितलं, प्रत्येक गोष्टीला दोन पैलू असतात. इथे एका दृष्टीने अतिक्रमण हटवत आहे ते चांगलं आहे, परंतु गोरगरिबांचं इथं नुकसान होत आहे. तर नुकसान होऊ नये यासाठी अतिक्रमणच्या ठिकाणी स्टॉल धारकांनी गाडे वगैरे लावू नये आणि त्याचबरोबर पालिकेने सुद्धा त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे अशी त्यांचीही मागणी आहे. तिकडेही जाऊया आपण आता. मोठ्या संख्येने परप्रांतीय सुद्धा आपल्याला इकडे दिसतात जे गाडे लावतात आणि त्यामुळे कुठेतरी आपला महाराष्ट्रातला जो माणूस आहे, मराठी जो माणूस आहे तो कुठेतरी मागे राहतो आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या काही वर्षांपूर्वी सुद्धा अशीच जागा देण्यात आली होती. जाऊया आपण आता इकडे स्टेशन परिसरामध्ये आपण जातो आहे. तर अतिक्रमण नकोच व्हायला पाहिजे, कारण अतिक्रमण झाल्यामुळे एकतर वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढत जातं आणि वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढल्यामुळे जे आहे आपण बघितलं की या साईडला आलोय आपण आता, बघतो इथे काही आहे का ते. तर इथे आपल्याला अजून तरी काही दिसत नाहीये.
तर ठीक आहे, हा परिसर सध्या ह्या टायमाला तर खूप सारे फेरीवाले वगैरे पण असतात इथे, पण आता नाही दिसत आहे बहुतेक. तर स्टेशन परिसरात आहो आपण आणि पुढे जाऊन बघूया आता पुन्हा अतिक्रमणचं हटवण्याची प्रोसेस काही चालू झालेली आहे का ते. हा, आणि स्थानिक नागरिकांकडनं खरंच हे सुद्धा प्रश्न उद्भवत आहे की अतिक्रमण हा एक प्रश्न आहेच आपल्यासमोर, परंतु हा कचरा, त्याचबरोबर ब्रिजचं अपूर्ण असलेलं काम, रस्त्यामधील खड्डे, हे सुद्धा काम कधी हाती घेण्यात येईल असा खरंच प्रश्न आहे. एका साईडला पालिकेचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि इथे आल्यावरती जो दुर्गंध येतो तो बोलावं वाटत नाही. थोडंसं पुढे जाऊन मग बोलूया आता. तर वाटत नाहीये या साईडला काही आहे असं, पण थोडंफार प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती कमी झालेली आहे. काय स्टेशनचं काम अपुरं आहे अजून जर आपण बघितलं तर. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. खाऊ गल्ली परिसरामध्ये आपण आता बघितलं अक्षरशः भरपूर जास्त तोडफोड झालेली आहे. एका साईडने जेवढं पालिकेचं कौतुक करावं, मुख्याधिकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु एका साईडने जेवढं दुःख व्यक्त करावं तेवढं कमी आहे, कारण भरपूर जास्त नुकसानही झालंय. त्यामुळे दोन्ही साईडनी बोलते आहे, पण जी सत्य परिस्थिती आहे तेच मांडण्याचा प्रयत्न करतोय. सगळे जे अतिक्रमणमध्ये गाडे लावतात, स्टॉल धारक आहे, त्यांना फक्त एकच विनंती राहील की अतिक्रमणमध्ये गाडे वगैरे लावू नका. पर्यायी आपण नगरपालिकेकडे अशी सुद्धा मागणी करू शकतो, पालिकेकडे अशी मागणी करू शकतो की त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्या, कारण त्यांचं सुद्धा पोट त्याच्यावर आहे, त्यांचं सुद्धा कुटुंब उदरनिर्वाह त्याच गोष्टींवर चालतो. तर काहीतरी पर्यायी मार्ग हा काढला पाहिजे. तुम्ही त्यांचे गाडे तोडणार, ते परत काही दिवसांनी येऊन गाडे लावणार, असं किती दिवस चालणार? तर याच्यावरती काहीतरी उपाययोजना ह्या झाल्याच पाहिजे. इथे जर आपण बघितलं तर अतिशय गर्दी वाढत चाललेली आहे. इकडे नाही काही, इकडे काही ऍक्शन नाही घेण्यात आली आहे. मेन जे आहे आज जास्त करून जर आपण बघितलं तर खाऊ गल्लीतच आपल्याला दिसलेलं आहे. तर आपण आता इथे थांबूया, पुन्हा एकदा एक नजर खाऊ गल्लीवर जाता जाता अशी टाकूया आपण की भरपूर जास्त ही बघा, ही आहे आपल्या बदलापूरची गर्दी. लोकल ट्रेनच्या फेऱ्या तर वाढत नाहीये, पण अतिक्रमण तुटतंय, परत परत तोडले जात आहे, परत जे आहे स्टॉल धारक स्टॉल टाकत आहेत, गाड्या टाकत आहे. पण गर्दी जर बघितली आपण तर प्रचंड प्रमाणात गर्दी होत चाललेली आहे. तेवढं एक बरं आहे की इथून आता सध्या फेरीवाले आपल्याला जास्त दिसत नाहीये, नाही तर फेरीवाल्यांची सुद्धा या टाइमला भरपूर गर्दी असते. आणि आता शौचालयासमोरून जातो आहे म्हणून एक प्रश्न खरंच विचारावासा वाटतोय की अजूनही रेल्वे स्थानकाच्या नजदीक तर कुठेही महिलांसाठी शौचालयाची सुविधा करण्यात आलेली नाहीये, ते महत्वाचं वाटत नाही का? काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा का महिलांसाठी जवळपास शौचालय असणं हे महत्वाचं नाही आहे का? तर तुम्हाला काय वाटतं आहे ते सुद्धा सांगा. आपण ज्या समस्या आहेत बदलापूरच्या त्या सुद्धा प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. खाऊगल्लीमध्ये आज पुन्हा एकदा अतिक्रमणाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघत आहात, आपण आता बदलापूर वेस्ट पश्चिम विभागामध्ये आहे. खाऊगल्लीमध्ये आपण खाण्यापिण्यासाठी येतो आणि तिथलं आज पुन्हा एकदा उद्ध्वस्त झालंय. भरपूर नागरिकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या. अक्षरशः त्यांचं नुकसान झालेलं आहे. ते कळकळीने विनंती करताय की आमचं नुकसान झालंय, नुकसान करू नका. परंतु काय बोलणार आता, पालिकेचीही काही चुकी वाटत नाही, कारण जर तुम्ही अतिक्रमणमध्ये स्टॉल लावणार तर ते होणार, परंतु असं नाही व्हायला पाहिजे, असं झालंच नाही पाहिजे. त्यांनी अतिक्रमणमध्ये गाड्या लावू नये, हातगाड्या लावू नये, त्यांचं नुकसान होऊ नये, यासाठी पर्यायी आपण काय करू शकतो? तुम्ही जर कधी तरुण पिढी असेल आपली, याच्यावरती आपण अजून काय उपाययोजना करू शकतो ते सुद्धा नक्कीच सांगा. तर बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत आपण, थांबूया आपण आता इथे. वाहतूक कोंडी आणि अस्वच्छता होत चाललेली आहे बदलापूरमध्ये. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह 1 लाख दर्शक संख्या असलेली एकमेव अशी वृत्तवाहिनी जी नागरिकांसाठी काम करते. आम्ही तुमच्यासाठी काम करत असतो. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे भरपूर वेळेला काही समस्या आम्हालाही सामोरे जावं लागतं. भरपूर वेळेला काही बातम्या आमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवून दिल्या जात नाही किंवा दिल्या जात नाहीत आम्हाला, कारण आम्ही प्रामाणिकपणे प्रश्न मांडतो. कळकळीची विनंती आहे, तुम्हीच आमच्या सोबती आहात आणि असेच सोबत राहा अशीच विनंती करतो. बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून प्रतिक्रिया द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया प्रत्येक स्थानिक प्रशासन बघत असतो. आपले बदलापूर ही अशी वाहिनी आहे जे पहिल्यापासून सगळ्यात जुनी वाहिनी आहे आणि प्रत्येक स्थानिक प्रशासन ती बातमी बघत असतो, त्याच्या प्रतिक्रिया बघत असतो. त्यामुळे सामान्य माणसांनी आता जागे व्हायला पाहिजे आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्या तुम्ही मांडल्याच पाहिजे, तो तुमचा अधिकार आहे. आज हे जे अतिक्रमण आहे याच्यावरून पुन्हा अंगावर काटा येणार आहे, कारण 15 दिवस झाले असतील पुन्हा एकदा ज्यांचे अतिक्रमण तोडण्यात आले होते, ऑलमोस्ट सगळ्यांनीच परत स्टॉल लावलेले आहे आणि कुठेतरी आज त्यांना झोप लागणार नाही. त्यांच्याही मनामध्ये ही भीती असणार आहे की परत पालिका आता इथे पण येईल का आणि इथे पण अतिक्रमण पुन्हा तोडेल का. याच्यावरती तरुण पिढीने नक्कीच सांगा की काय उपाययोजना करू शकतो, किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना चांगला अनुभव आहे त्यांनी सुद्धा सांगा. आणि बघत राहा आपले बदलापूर. तुमचा प्रतिसादच आमच्यासाठी सर्व काही आहे.
तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्की सांगत चला. आणि एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्या बदलापूरच्या समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मांडण्याचा, जे सामान्य माणसाच्या समस्या आहेत ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा आणि महत्त्वाचं म्हणजे परप्रांतीय बदलापूरमध्ये येऊन जे राज्य करत आहे ते सुद्धा आज आपल्याला इथे दिसलंय. मराठी माणूस कुठेतरी दबलेला आहे असं इथून दिसून येत आहे, परंतु नुकसान गोरगरिबाचं न होता कोणाचंच नाही व्हायला पाहिजे. गोरगरीब असू नंतर श्रीमंत असू द्या, प्रत्येकाचंच कोणाचंच नुकसान नको व्हायला पाहिजे. याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. पुन्हा एकदा आपण कौतुकही करूया इथे पालिकेचं की त्यांनी पुन्हा ऍक्शन मोडवर आलेली आहे आणि जे स्टॉलधारक आहे, अतिक्रमणमध्ये जे दुकान लावतात त्यांच्यासाठीही पर्यायी काहीतरी याच्यावरती तोडगा काढण्यात यावा अशीही आपण त्यांना विनंती करू. ज्यांचं नुकसान होतंय ते खरंच चुकीचं आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा नक्की सांगा. बघत राहा आपले बदलापूर. आणि परत जर तुम्ही स्टॉल लावला असेल अतिक्रमणमध्ये तर काढून ठेवून द्या, अतिक्रमणमध्ये स्टॉल लावू नका, तुमचंही नुकसान होऊ शकतं. धन्यवाद. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. काही अपडेट असतील तर नक्कीच भेटू. बातमीला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जर परत कोणी स्टॉल लावला असेल अतिक्रमणमध्ये तर तो लवकरात लवकर काढेल. असेच पुढे जाऊया आपण आता. भरपूर जास्त प्रमाणामध्ये इथे गर्दी वाढत चाललेली आहे. नुकसान बघवत नाही, पण अतिक्रमणमध्ये असल्यामुळे काही बोलवतही नाही असा प्रश्न झालेला आहे. आपले बदलापूर सर्वसामान्य लोकांची वाहिनी आहे, त्यामुळे आपण दोन्ही जणांचं जे मत आहे इथे परिपूर्णपणे मांडण्याचं काम करत असतो. असं नुकसानही कोणाचं व्हायला नाही पाहिजे, परंतु त्यासाठी काय करता येईल. आज आपण खाऊगल्ली परिसरामध्ये होतो. इथे पुन्हा एकदा अतिक्रमणाला सुरुवात झालेली आहे, अतिक्रमण मोहिमेला सुरुवात झालेली आहे. पालिकेचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्याचबरोबर जे परत अतिक्रमण लावत आहेत त्यांना विनंती करूया असं करू नका. आणि पालिकेकडेही आपण मागणी करूया की यांना काहीतरी परमनंट जे सोल्युशन आहे, नेहमीसाठी जे सोल्युशन आहे ते काढण्यात यावं, जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही आणि वारंवार तुम्हालाही त्रास होणार नाही येऊन त्यांचं अतिक्रमण तोडण्याचा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.